हे ऋषी, चल आपल्याला शॉपिंगला जायचंय.
कुठे?
तुला माहितीये का, सोलापूरमध्ये ना लाहोटी साडीजच्या तिथे ना पाच एप्रिल ते नऊ एप्रिल पर्यंत साड्यांवरती खूप मोठी ऑफर आहेत आणि तिथे एक्झिबिशन पण लागलेलं आहे. सो आपल्याला जायचंय शॉपिंगला. आणि तुला माहितीये का ऑफर काय आहेत?
काय?
पन्नास हजारच्या साडीवरती ना नऊ हजारच्या दोन रेशमी साड्या येणार आहेत. तीस हजारच्या साडीवरती नऊ हजारची एक रेशमी Sadi, पंधरा हजारच्या खरेदीवरती ना चार हजारची Sadi भेटणार आहे आणि पाच हजारच्या खरेदीवरती अकराशे रुपयाची Sadi भेटणार आहे. खूप मोठी ऑफर चालू आहे तिथे.
काय सांगते?
हा.
चल मग, उशीर कशाला, आताच जाऊयात आपण. घेऊन येऊ.
चल लगेच जाऊ.
चला.
चल. नमस्कार बार्शीकर आणि सोलापूरकर, आता तुमच्या Sadi घेण्याचा आनंद होणार आहे दुप्पट, कारण सोलापूरमध्ये प्रथमच लाहोटी सारीज घेऊन येत आहे तुमच्यासाठी पाच एप्रिल ते नऊ एप्रिल पर्यंत भव्य सिल्क इंडिया साड़ी एक्झिबिशन.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग वास.
महाराष्ट्रीयन थाट, राजशाही लुक आणि शाही जरीचं नक्षकाम अशी शालू फक्त इथेच. लग्न सराई असो किंवा सणवार, तुम्हाला हवी ती Sadi मिळेल फक्त इथेच. सोलापुरात कुठेही मिळणार नाही अशा काठपदरी साड्यांची व्हरायटी आपल्याला फक्त याच एक्झिबिशन मध्ये मिळणार आहे. इथल्या साड्यांची क्वालिटी, डिझाईन आणि दर पाहून तर मी भारावूनच गेले. इतकं अप्रतिम कलेक्शन आपल्याला कुठेही मिळत नाही.